हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope छानच असाल आणि आजचा व्हिडिओसुद्धा एन्जॉय करा कसा असेल तो. तर बघा, आज आहे स्वामींचा प्रकट दिन आणि खूप छान असा आज दिवस आहे. तर बघूया आता आज मंदिरात जाईलच मी, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि आत्ता चाललेली आहे मी बड्डे पार्टीला, वंदनाचा बड्डे आहे. तर चला बघूया आता तिच्या बड्डेला कोण कोण येते आणि जास्त तर कोणी नाही आहे. बघूया आता कसा होतोय बड्डे. आणि चला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
एक ड्रेसचा घ्यायला पाहिजे होता. उभं राहून घे ना. हा, तिचा उन्हाळ्याचा स्पेशल आयटम आहे ना.
काय आहे हे? काय म्हणतात ह्याला? मोहितो का मोजितो? सगळे वेगळं वेगळं नाव घेतात ते. <laughs> ऐकलं या ड्रिंक्सचं नाव काय आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. मोहितो म्हणता की मोजितो म्हणता मला तर माहिती नाही, मी पहिल्यांदाच टेस्ट केलं पण छान लागलं, आवडलं मला. आणि आज वंदनाने स्नॅक्समध्ये बनवलं आहे मंचुरियन आणि फ्राईड राईस, तर ते सुद्धा एकदम टेस्टी असं बनलं होतं. आणि केक कटिंगचा व्हिडिओ राहून गेला माझा, मला नेमकाच त्यावेळी फोन आला. आत्ता वाजलेली 6:45 आणि आत्ता मी व्हिडिओ सुरुवात केला आहे बघा मगाशी दुपारनंतर. तर चला आता म्हटलं होतं मी मंदिरात जायचं आहे, आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर चाललेलो आहोत. 6 वाजता निघायचं होतं पण निघता निघता कामं काही आवरत नाहीत बाहेर जायचं म्हटलं की. तर चला चैत्राली आणि मी चाललो आहे, आम्ही दोघी जणी. हे पाठीमागची झाडं बघ किती छान दिसत आहेत व्हिडिओ.
लोणी कानाने वळली माझी वेणी वेणी ग, सांडले दही दूध लोणी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जोडली राधा.
आबा इथं काय?
माझी वेणी वेणी ग, सांडले दही दूध लोणी, कानाने वळली माझी वेणी वेणी ग, तिकडे गेला. तिकडून आलोय. काय म्हणलं तुम्ही आलं तिकडून असं. हा. बसला का? बसलो. असला योग येतो. नमस्ते ना. नमस्ते. दुसरं चालला फोन करा ना काय नाही मग असं पहिले थोडे. असं का? असं आता बरे आहे. या दर्शन घ्या. आहे की आहे?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.
आपणच आलो. घरी स्वयंपाक करून आलोय तरी पण आलोय इथं आता प्रसाद आहे म्हटला तर स्वामींचा प्रसाद सोडायचा नाही. चला, आले आताच मंदिरात जाऊन आणि स्वयंपाक राहिलेला आहे, तर अथर्व आणि ह्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे सगळ्यांचा स्वयंपाक बनवून गेले होते, मी तयारी केली होती सगळी, भाजी बनवून गेलते, भात करून ठेवला होता, पीठ पण मळून ठेवलं होतं. पण म्हणलं फक्त दर्शन करायला जावं म्हणून गेले होते, पण तिथं महाप्रसादसुद्धा होता. मग चैत्राली आणि मी आम्ही तिथं थोडंसं खाल्लं, पण आता थोडंसंच खाल्लं आहे, पण आता जेवणाची अजिबात घरी इच्छा नाही. असंच होतं भुकेच्या जेवणाच्या टायमाला थोडंफार खाल्लं की. पण चला आता ह्यांच्यासाठी तर करावं लागणार आहे. पीठ मळून ठेवलं आहे तर आता ते ठेवता नाही येणार आहे. सगळ्या चपात्या करून घेते आणि बघूया आता. चला, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.